इंग्लंड ते फ्रान्समधील इंग्लिश खाडी रिले पद्धतीनं यशस्वीरित्या पोहून पूर्ण करणाऱ्या जलतरणपटूंचा आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते सन्मान. इंग्लंड ते फ्रान्समधील सुमारे सेहेचाळीस किलोमीटर अंतराची इंग्लिश खाडी रिले पद्धतीनं यशस्वीरित्या पोहून पूर्ण प्राईड ऑफ इंडिया संघातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या मानव मोरे, आयुष तावडे आणि आयुषी आखाडे या ठाणेकर जलतरणपटूंना एका छोटेखानी कार्यक्रमात आमदार आणि ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे प्रमुख जलतरण प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अथक सराव करणाऱ्या मानव, आयुष आणि आयुषी यांनी उणे तापमानात सेहेचाळीस किलोमीटरचं अंतर विक्रमी वेळात पोहून पार केलं. या कामगिरीची दखल घेताना आमदार निरंजन डावखरे यांनी ठाणेकर जलतरणपटूंनी पुन्हा एकदा इंग्लिश खाडीवर तिरंगा फडकवलं, त्याचं कौतुक होत असल्याचं सांगितलं. भविष्यात देखील हे जलतरणपटू अशी साहसी उपक्रमात यश संपादन करतील. ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेनं आयोजित केलेल्या या गौरव सोहळ्यास आमदार निरंजन डावखरे यांच्यासह संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे, धनंजय कुलकर्णी, सचिव अतुल पुरंदरे, वैभव देशमुख, पालिका क्रीडा विभागाच्या उपायुक्त मीनल पालांडे, मारोतराव शिंदे जलतरण तलावाच्या व्यवस्थापिका प्राची डिंगणकर, उपव्यवस्थापक रवी काळे आदीही उपस्थित होते.